Buldhana जिल्ह्यातील खामगावात तलाव परिसर स्वच्छ करून तरुणाईनं नवसंकल्पाची दिवाळी साजरी केली. फटाके फोडून निसर्गाची हानी न करता स्वच्छता करून या तरुणांनी निसर्ग संवर्धनाचा संदेश दिला.
दिवाळी म्हणजे फटाके, प्रकाश आणि आनंद. पण खामगावच्या नवसंकल्प फाउंडेशनच्या तरुणांनी या सणाला वेगळी ओळख दिली. शहरालागत असलेल्या जनुना तलाव परिसरात त्यांनी स्वच्छता मोहीम राबवून पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला. सकाळी 7 वाजल्यापासून युवक, महिला आणि समाजप्रेमी नागरिकांनी एकत्र येत तलाव परिसरातील कचरा, प्लास्टिक आणि घाणीचे निर्मूलन केले. दिवाळीत फक्त घर नाही तर निसर्गही उजळू दे या संदेशासह या तरुणांनी फटाके न फोडता स्वच्छतेच्या माध्यमातून दिवाळी साजरी केली. या उपक्रमातून नवसंकल्प फाउंडेशनच्या तरुणांनी नवा आदर्श ठेवत स्वच्छ आणि हरित दिवाळीचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवला.